नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर. 8 जुलै मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर घोटाळे, ईडी कारवाई आणि सत्तेसाठी गट बदलल्याचे आरोप करत उघड पत्र लिहिलं. सरनाईक यांनी केलेल्या टीकेला हे प्रत्युत्तर दिलं असून शिवसेना गटात तणाव वाढल्याचे संकेत मिळत आहेत. पुढील बातमी बघा. राज्यभरातील महामार्गांची दुरावस्था झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे केंद्रीय राज्यमंत्री गडकरी यांना पत्र. मुंबई नाशिक आणि पुणे नाशिक महामार्गांचा दर्जा खूप तगडा नाही. गडफड रस्ते व पूल निर्मिती अपूर्ण असल्याने अपघातांचा धोका वाढतोय, असे ते म्हणाले. पुढील बातमी बघा. इगतपुरीत 170 मिलीमीटर पाऊस हा सध्याचा मोसमातील सर्वात जास्त पाऊस अशी नोंद झाली आहे. मुंबई, पुणे, कोकण घाटवर्ती भागात सतत पावसाचे प्रमाण वाढले असून IMDने रेड अलर्ट जारी केला आहे. छोटे मध्यम जहाजांना समुद्रात जाण्याविषयी पलटल्यावरून इशारे दिले आहे. पुढील बातमी बघा. मराठा समाजाला ओबीसी वर्गात समाविष्ट करण्याच्या प्रयत्नांवर समीर भुजबळ यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितले की या निर्णयामुळे ओबीसी समाजात असंतोष निर्माण होईल आणि त्यामुळे सामाजिक तणाव वाढू शकतो, असा स्पष्ट इशारा सरकारला दिला आहे.